अध्यक्ष महाराज, आपण हे वर्ष पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती म्हणून साजरं करत असताना या Maharashtra तील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत भटक्या जमाती क प्रवर्गातील समाज बांधवांना घरकुल जे लाभार्थी आहेत त्यांना सरकारने अजून मान्यता दिलेली नाही. असंख्य लाभार्थी या योजनेतून लाभ घेऊ शकत नाहीत. माझ्या जिल्ह्यामध्ये सांगोला तालुका आणि माळशिरस तालुक्यामध्ये जवळजवळ साडेनऊशे लाभार्थी यापासून अजून या या योजनेच्या लाभापासून दूर आहेत. तर शासनाने लवकरात लवकर निधी उपलब्ध करून या लाभार्थ्यांना लाभ द्यावा ही आपल्या माध्यमातून औचित्याच्या मुद्द्याद्वारे मागणी करत आहे. धन्यवाद.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.